माजी नगरसेवक विलास जोशी यांच्या अथक प्रयत्नाने संजय नगर येथील रस्त्याच्या परिसरातील रस्त्याची खूपच दुरवस्था झाली होती त्यामुळे परिसरातील नागरिकांना खूपच त्रास सहन करावा लागत होता ही बाब येथील स्थानिक माजी नगरसेवक विलास हरिभाऊ जोशी यांनी गांभीर्याने लक्षात घेऊन दिनांक आठ डिसेंबर दोन रोजी अंबरनाथ नगरपालिका प्रशासन व शासन स्तरावर पाठपुरावा करून सदचा रस्ता हा मंजूर करून घेतला होता परंतु काही तांत्रिक बाबींमुळे सदरचे काम रखडले होते त्या बाबी पूर्ण झालेला असून शुक्रवारी या कामाचा शुभारंभ काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडভোকেট यशवंत जोशी यांच्या शुभहस्ते करण्यात आला माजी नगरसेवक विलास सरीबाव जोशी यांनी या रस्त्याच्या कामाकरिता वारंवार नगरपालिका प्रशासनाकडे पाठपुरावा केल्यानंतर त्यांना अखेर यश मिळाले आहे जिल्हा उपाध्यक्ष ॲडভোকেট यशवंत जोशी व माजी नगरसेवक विलास हरीबाऊ जोशी यांनी संजय नगरच्या रस्त्याकरिता अथक प्रयत्न करून सदरचा रस्ता मंजूर करून घेऊन आजपासून कामाला सुरुवात केल्याने स्थानिक नागरिकांनी यशवंत जोशी व विलास जोशी यांचे आभार मानत त्यांचा जाहीर सत्कार केला या प्रसंगी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष एडबेट यशवंत जोशी माजी नगरसेवक विलास हरीबाऊ जोशी जमशू नजरत लक्ष्मण जाधव धनंजय सुर्वे जाफर खान चांदराजी नईम शेख रिया शेख बिलाल खान इमाम शेख अली शेख शौकत शेख आरिफ शेख वसीम शेख कलीम शेख उमेश जगले रणजित ठाकूर श्रीणू भंडारी कुमार कंसे शंकर मडीवाल व्यंकटेश नायडू संजीव दासार यश मडीवाल दशरथ मुदलियार मोहम्मद शेख सुग्रा मुमताज शेख ताराबाई शिंदे दादापीर मूर्ति मूर्ती राजू चलवादी बंदगी शेख यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते ह्या कामाला खरं म्हणजे अगोदर उशीर झालेला आहे याच्या अगोदर एका कॉन्ट्रॅक्टरनी घेतला होता काही लोईस कॉनी हे म्हणून बीड देऊन आणि त्यांनी तो कामच केला नाही त्याच्यामुळे लेट झाला मग पुन्हा माजी नगरसेवक विलास जोशी यांनी प्रयत्न करून पुन्हा टेंडर काढायला लावलंय आणि आता त्याचा सोक्ष मोक्ष झाला आणि आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी उद्घाटन होत आहे याचा मला आनंद आहे कारण तेवीस नंबर वार्डाचे माजी नगरसेवक विराज जोशी यांनी या भागात छोटी मोठी बरीचशी कामं केली आणि अजून पण करायची आहेत पण आपल्या सर्वांचा सा साथ असल्यामुळे ते काम करायला त्याला काय अडचणीचं वाटत नाही आणि हे काम सुद्धा लवकरात लवकर सुरू होऊन आपण सर्वांनी सहकार्य केला तर लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल आणि आपली जी गैरसोय आहे ती दूर केली जाईल अशी माझी मला खात्री आहे आणि आपण सगळ्यांनी सहकार्य करावे जोशी अपनी सभी काम कर प्रतिष्ठित नागरिक प्रतिष्ठित महिला या उपस्थित सग धन्यवाद देते जय हिंद जय महाराष्ट्र भाई देखो काम तो बहुत लेट हो गया ये बात बिल्कुल सही है हम लोग चल चल के मतलब गिर रहे थे एक आधजन का हाथ दूध भी फ्रैक्चर हो गया है लेकिन देर हुआ दुरुस्त हो रहा है अभी जोशी साहब के उससे हो रहा है टेंडर पास हो गया बोलते कल से काम शुरू कर रहे हैं बहुत अच्छी बात है खुशी है खुशी लेकिन इतना है इन लोग से कहना मेरा की रोड को जरा टाटा का टावर ऊपर नीचे नीचे ऊपर नहीं होने देना रोड को इसी लेवल में रोड रखना ऐसा मेरा विनंती है इतना आप ध्यान रखना बस मला खूप आनंद होत आहे आपल्या नगर मध्ये जोशी साहेबांमुळे आपलं रोडचा रोड़ टेंडर पास झालाय आणि लवकरात लवकर काम सुरू होईल हेच प्रयत्न करतो काम अडकलेली होती ते लवकरात लवकर काम सुरू झालेलं आहे ते आपण सगळ्या मदत करू जैसे सुबह देता हूँ धन्यवाद ये बताएंगे कि इतना दिन से का काम बंद था लेकिन अभी हमारे संजय नगर में रोड का काम चल क्योंकि हमने बहुत तकलीफ निकाले एक अच्छी रोड से इसीलिए अभी रोड रहा है उनका बहुत बहुत शुक्रिया कि हमारे बच्चे लोग को और हमारे घर आने जाने वाले रिक्शा सबको अच्छा हो जाए और जल्दी से जल्द बनाए